अरे तुझे प्राण तर रक्षण होईलच, परंतु आमचा औरंगजेब बादशाह तुम्हाला अत्यंत मोठं पद देईल आणि दीर्घ आयुष्य.
तुम्हाला जरा तर काय लाज आहे का रे? गुरुजी बोलले तिथं दर्शन घ्या आणि जावा की तुमचं तुमचं नीट.
दुसरी गोष्ट, दीर्घ अशा प्रकारची संपत्ती आणि शाश्वत अशा प्रकारचं दीर्घ आयुष्य तुम्हाला लाभेल आणि कशालाच कमी पडणार नाही.
शांत बसायला सांगितले, शांत बसायला होत नाही. बाजूचा इतिहास सांगायला तिथं लोक ऐकायला तुम्हाला काय चला चला काय चालू आहे, चालल्यात ना पुढे लोक. शांतपणे दर्शन घ्या आणि जावं.
परंतु स्वामी निष्ठेमध्ये आमच्या मुरारबाजींचा हात कोणी धरणार नाही. महाराजांची माणसंच म्हणी अशी विलक्षण, ते तानाजी असोत नाही तर शिवा काशीद असो, ते मुरारबाजी असोत नाहीतर अन्य अनेक मावळे असोत, ही मावळे मंडळी फार फार मोलाची. किंबहुना जगाच्या पाठीवरती एका बाजूला सगळी संपत्ती एका बाजूला घातली तर ती संपत्तीपेक्षाही श्रेष्ठ या वीरांची स्वामीनिष्ठा होती. आणि यासाठी महाराजांनी काय दिलं होतं? महाराजांनी या सगळ्यांना आपलं अंतःकरण दिलं होतं, हृदय दिलं होतं. आणि त्याचा परिणाम महाराजांच्या प्रत्येक शब्द झेलण्याकरिता आपले प्राण ओवाळून टाकण्याची त्यांची सिद्धता होती. म्हणजे अतुलनीय पराक्रम गाजवून आपल्या हिंदवी स्वराज्याच्या स्वामीला सदैव संतुष्ट ठेवायचं, मायभूमीचं पांग फेडायचं, यासाठी कुठेही कमतरता येऊ द्यायची नाही. यासाठी वाटेल तितकं दिव्य करावं लागेल, त्याग करावं लागेल, तरी आपण तो करायचा असा निर्धार आणि त्याचं श्रेष्ठ उदाहरण मुरारबाजींच्या जीवनात आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून मुरारबाजींच्या या एका दृष्टीने समाधीस्थानी येत असताना आपणाला सगळ्यांना फार मोठी प्रेरणा मिळते. या ठिकाणचा जो स्तंभ आहे तो एकशे अकरा फूट उंचीचा आहे. अर्थात या महाराजांच्या दिव्य अशा या मावळ्याची अशीच उंची होती, त्याच्या त्यागाची, पराक्रमाची आणि कौशल्याची. आणि म्हणून भावी काळात या देशाच्या इतिहासामधलं अत्यंत आदरणीय असं स्थान म्हणजे मुरारबाजी, तानाजी, शिवा काशीद यांची दिव्य बलिदानं असतील. आणि म्हणून आपण या दिव्य अशा स्थानी आपण आलेले आहोत. आपण शाश्वत काळासाठी इथून आपण प्रेरणा घेऊन जाऊया.
मुरारबाजींचं स्मरण हे आपल्या चित्ताला फार मोठी प्रेरणा देणार असणार आहे. आणि म्हणून मुरारबाजीं आपण आपलं सगळ्यांचं भाग्य येत आहे की एका बाजूला तानाजींच्या समाधीचं दर्शन घेऊन आपण आलो आणि लगेच दुसऱ्या दिवशी आपल्याला ह्या एका दिव्य स्मारकाच्या दर्शनाचं आपल्याला भाग्य लाभलंय की ज्यामुळं आपण खूप मोठी प्रेरणा घेऊ. ही प्रेरणा आपल्या चित्तात सदैव राहो. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, मा तुळजाभवानी आणि जिजाऊ मा यांची भक्ती आणि प्रेरणा, त्यांचे शुभाशीर्वाद आपण सगळ्यांना मिळोत आणि आपलं जीवनही उजळून निघो अशी या अत्यंत पवित्र स्थानी मी विश्वनियंत्या परमेश्वरापाशी प्रार्थना करतो.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
मुरारबाजी मुरारबाजी
जय. देशपांडे की जय. हर हर जय श्रीराम. जय हनुमान. सनातन हिंदू धर्म की जय. गो माता की जय.
हे स्थान जर आपण स्वच्छ करू, प्लास्टिक काही ठिकाणी आहे.